ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
नंतर होणार आहे पहिला पब्लिक मीटिंग आहे शहर सोलापूर शहर पोलिसाच्या सोलातर्फे आम्ही हार्दिक आभारी आहे. आपण जे सहकार्य केलेले आहे त्यामुळेच इलेक्शन कुठल्याही प्रकारच्या गालबोट न लागता शांततेने पार पडलेले आहे. रेकॉर्डवरला येऊ देणे ते योग्य नाही आहे. ॲट the same time ते काय फेसबुकला काही कमेंट आहे किंवा यूट्यूबला काही कमेंट आहे, ते कमेंटवर एवढा रोष स्वतः घेणे ते कितपत योग्य आहे, आपणही जरा आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. आता हे जे आपलं पत्रकार व्हिडिओ काढतात, हे व्हिडिओ त्यांनी न्यूज बनवून यूट्यूबला टाकल्यानंतर शंभर लोक कमेंट करणार आहे, काय त्यापैकी पन्नास लोक निगेटिव्ह म्हणणार आहे. तर पोलीस काय काम करतात, पोलीस काहीच काम करत नाही, यांच्यामुळे वाद झाला, असं काही लोक कमेंट करणार. ते कमेंट वाचून आम्ही मन दुखवलं किंवा त्यांच्या विरुद्ध आम्ही कमेंट लिहायची हे ते यामुळे फक्त टाइम वेस्ट होत आहे. ज्यांना काम नाहीये ते बसून कमेंट करत बसलेलं आहे. तुम्हाला काम नसेल तुम्ही काम करा ना. आता शेवटी आता अशा मनात म्हणजे ते एवढं इनसेक्युअर आपलं भारतात कमीत कमी अशा कुठलाही धरून नाहीये एक कमेंटमुळे किंवा एक पोस्टमुळे ते वीक होत आहे. आपलं स्वतःच्या भगवानवर तुम्ही विश्वास ठेवा. कुठल्याही एक रस्त्यात जाणाऱ्या येणाऱ्या पोरांच्या कमेंटमुळे तुमचं काही कमी होणार नाही आणि त्याचा तुम्ही प्रत्युत्तर देण्याची सुरुवात करू विनाकारण आपण अंगावर केस घेण्याची प्रक्रिया कशासाठी करायची आणि ते सेफली आपलं घरी बसून आपलं मोबाईलवर कमेंट टाकतात. तुम्ही रस्त्यावर येऊन दगडफेक करून तुम्ही आरोपी बनता. काय त्यांच्यावर काय कलम लागणार आहे? जे त्यांनी दोन गटात गट गटात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्यासारखा किंवा वाद निर्माण होण्यासारखा त्यांनी कमेंट केलं, त्यावेळेस काय कलम लावणार आहे? तर तुम्ही जे दगडफेक करता त्यात कोणाच्या डोक्यात लागलं ते तीनशे सात सारखा कलम तुमच्यावर लावणार आहे. कशाला विनाकारण भानगडीत पडायचे? ते आपलं जे यंगस्टर्स जे आहेत ते प्रोडक्टिव्ह एज ग्रुपला आहे, त्यांच्या आता कॉलेज चालू आहे, ते पुढे भविष्यात नोकरीत जायचे, त्यांना जरा व्यवस्थित मार्गदर्शन करणे आपलं सरकार जे ज्येष्ठ नागरिक आहे, समाजाचे नेते आहे, त्यांचं कर्तव्य आहे. सो ते आपण यंगस्टर्सला इन्व्हॉल्व करा, जे सोशल मीडियाला ऍक्टिव्ह आहेत त्यांना इन्व्हॉल्व करा. पत्रकार बांधवांना पण माझा विनंती आहे, काही चुटपुट घटना घडलेल्या आहेत तेच वारंवार करून सोशल मीडियाला व्हायरल करणे ते रेस्पॉन्सिबल पत्रकारी नाही आहे. काही घटना घडलेल्या आहे त्यावर कारवाई झाला ते सर्किट क्लोज करायची. ते वारंवार वारंवार त्याच्या थंबनेल वेगळं वेगळं ठेवून टाकायची. तुम्ही तशा फक्त जास्ती व्ह्यूज मिळालं तर मला युट्यूब कडून जास्ती पैसे मिळणार आहे म्हणून ते करायचे असले तर that business is different. तुम्ही एक रेस्पॉन्सिबल पत्रकार म्हणून तुम्हाला आयडेंटिफाय करत असलं तर ते योग्य नाही आहे, ते जरा टाळलं तर बरं राहील. आता बकरीदच्या सकाळी दहा वाजता कोणी काही जे जानवर कुर्बानी देणे बंदी आहे, से फॉर एक्झाम्पल काही गोवंश आहे ते कापलेलं सारखं एक फोटो टाकून बघा सोलापुरात आसरा चौकात हे कापलेलं आहे, अशा टाकलं तरी ते काही खरं तिथं आसरा चौकात कापलं अशा अर्थ आहे का? व्हेरीफाय करायला पाहिजे. फोटो गुगलला इतके फोटो तुम्हाला हजारो करोडो फोटो मिळेल. आता या आहे त्यांनाही पाहिजे जे कायद्याने जे परवाना दिलेले आहे त्या परवानगीनुसार त्यांनी आपण आपला व्यवसाय केला तर कोणी त्रास देणार नाही आणि आम्ही देणाऱ्या माणसाविरुद्ध आम्ही कारवाई करणार. सो त्यानुसार आपणही जरा अभ्यास करा आणि आपलं जे कोणी व्यावसायिक लोक आहेत त्यांनाही जरा प्रोत्साहन द्या, तेही करेल. आणि जे इंटॉलरन्स जे आहे, कोणी येऊन नारा दिला ते इतकं लवकर तुम्ही रिॲक्ट करणे किंवा काही व्हायलंट रिॲक्ट करणे आवश्यकता अजिबात नाही आहे. कोणी आला काही नारा दिला ठीक आहे, काय आपलं धर्म पूर्ण खतम होणार आहे का? एवढं एक शब्दात दो, एक दोन नारे दिले ते संपणार आहे का? अजिबात नाही. ते त्यांना दुसरे काम नाही आहे. आम्ही पण ते त्यांना त्यांच्या समोर जाऊन आम्ही त्यांना प्रूव्हच करणार, आम्हाला पण काम नाही, आम्ही पण येतो लढतो रोडा रोडला येऊन म्हणून. तो ते आपण आपलं मॅच्युरिटी बाळगणे आमची जबाबदारी आहे. आणि विनाकारण आमच्या घरच्या पोरांना रस्त्यावर उतरून दगडफेक करून गुन्हेगारी मार्गामध्ये टाकण्याचे जे प्रवृत्त करत आहे त्यांना तुम्ही साथ देऊ नये, समजलं का? कोणी प्रवोक करत करत असलं तर ते त्यात बळी पडू नये तुम्ही. आपण सिंपल गाडी नंबर नोंद केला तेवढं खूप झालं तुमच्यासाठी. आम्हाला कळवा माझा नंबर आहे, तुम्हाला ते कळवा, काय कशा त्यांना मार्गात आणायचे आम्ही करू. विनाकारण कुठल्याही प्रकारच्या प्रोव्होकेशनला तुम्ही बळी पडू नये. आपण जे कायद्याने परवानगी दिलेली आहे त्यानुसार आपला व्यवसाय करा. आणि जे बकरीद पर्टिक्युलरली शासनाचे जे काही अटीशर्ती आहे, नियम आहे, आपल्याला स्पष्टपणे कळवलेले आहे, त्या आत आपण करा आणि एक स्टेप पुढे जाऊन आमचे मी नेहमीच हेच सांगतो, माझ्या कुठल्याही प्रकारच्या सण उत्सव साजरा करण्याच्या प्रक्रियेमुळे इतरांना त्रास होऊ द्यायची नाही, ते आम्ही एक सेल्फ कंट्रोल ठेवणे आवश्यकता आहे. तसाच बकरीदला पण आता आपल्या मित्रांनी सांगताना सांगितलं, म्हणजे त्यांच्या भाषणात सांगितलं, शेजारी एक हिंदू बांधवांचं घर होतं, त्यामुळे त्यांनी स्वतःहून ते साफ करून घेण्याचा प्रयत्न केले. तेच मानवता आहे, तेच सोलापूरकरांचा खरा कॅरेक्टर आहे, तसाच आम्ही अपेक्षा करतो. माझ्या या कृत्यामुळे विनाकारण त्यांना त्रास होऊ नये हे काळजी आपणही घ्यावे आणि माझ्या शेजारीचे जे उत्सव साजरा करत आहेत त्यात मी सहभाग घेऊन आनंदाने त्यांच्या उत्साह साजरा करण्याच्या जे प्रक्रिया आहे त्यात मी सहभाग घेणार असा एक ॲम्बियन्स, असा एक एन्व्हायरमेंट क्रिएट करून देऊ. आणि आपलं सर्वांना पोलीस विभागातर्फे, प्रशासनातर्फे बकरीद सणानिमित्त मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांनी जे संयमी ठेवलं होतं ते पूर्ण इलेक्शन प्रक्रिया दरम्यान, त्यासाठी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.